तुमच्या दोघांपैकी एक जण त्या ठिकाणी मी मधात ठेवत जाईल. म्हणजे त्या ठिकाणी महायुती म्हणून आपण चांगल्या पद्धतीने काम करू शकू. मी पुनश्च आपल्या सर्वांच्या वतीने सुनील भाऊंना मनापासून शुभेच्छा देते. धन्यवाद.
धन्यवाद ताई. या सिंधू अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या शुभारंभासाठी काही मान्यवरांच्या शुभेच्छा प्राप्त झालेल्या आहेत. त्यामध्ये केंद्रीय आयुष मंत्री माननीय नामदार प्रतापरावजी जाधव साहेब, माननीय कामगार मंत्री आकाशदादा फुंडकर, माननीय माजी मंत्री रावसाहेबजी दानवे साहेब, माननीय शेती माननीय आमदार मनोजजी कायंदे, माननीय माजी मंत्री राजेंद्रजी शिंगणे साहेब, तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचे सचिव विद्याधरजी महाले साहेब, सपकाळ साहेब या मान्यवरांच्या शुभेच्छा संदेश या ठिकाणी प्राप्त झाला आहे. यानंतर मी विनंती करतो आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय मकरंदजी आबा पाटील यांना की त्यांनी आपल्या शुभेच्छा या ठिकाणी.